हाच तो पहलगाम दहशतवादी हल्ला, ज्यात दहशतवाद्यांनी 26 कुटुंब उद्ध्वस्त केली, महिलांचं कुंकू पुसलं.
It is because of him that the world is still surviving. And we should all be proud of him in every way.
एवढंच नाही तर जाऊन थेट मोदींना सांगा म्हणत दहशतवाद्यांनी मास दाखवला. होय, त्यामुळेच मोदींनी एक चुटकी सिंदूरची किंमत ओळखली आणि बहिणींच्या पुसल्या गेलेल्या कुंकवाचा बदल्याची रणनीती आखली.
भारतीयों की इच्छा शक्ति उनकी कल्पना से भी बड़ी, सजा मिलेगी.
त्यानंतर थेट पाकिस्तानमध्ये घुसून भारतानं Operation Sindoor राबवलं. मात्र या ऑपरेशनचं नाव सिंदूर का ठेवण्यात आलं ते आपण पाहूया. पहलगाम हल्ल्यात फक्त 26 पुरुषांची हत्या, महिलांच्या डोळा देखत त्यांच्या पतीवर गोळ्या झाडल्या होत्या. महिलांच्या पुसल्या गेलेल्या कुंकवाचा बदला घेण्यासाठी मिशनचं नाव मिशन सिंदूर ठेवलं. भारतीय सैन्य दलानं मिशनद्वारे दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले.
मुळातच हिंदू महिलांच्या एक प्रकारे सिंदूर, एक प्रकारे जे आहे सौभाग्याचं जे महत्व आहे ते भारताच्या राजकीय नेतृत्वानं सुद्धा ओळखलं होतं. आणि 22 एप्रिलला ज्या प्रकारचा हल्ला हिंदूंविरुद्धच त्या ठिकाणी झाला, त्यांच्या सौभाग्यावरच एक प्रकारे जो आहे खतरा त्या अनुषंगाने निर्माण झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी जे काही मिलिटरी ऑपरेशन आपण करतोय त्याचं नाव आपण एक प्रकारे Operation Sindoor असं त्या ठिकाणी ठेवलं.
भारतानं पहलगाम हल्ल्यात 26 महिलांच्या पुसल्या गेलेल्या सिंदूरचा बदला घेतलाय, त्याबद्दल कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलंय.
मोदी सरकार के ऊपर तो हमारा भरोसा था ही, लेकिन उन्होंने वो करके दिखाया. Operation Sindoor ये जो उन्होंने किया है वो तो एक खाली बदला है, उसकी शुरुआत है.
जिस तरीके से हमारे पूरे परिवार को उन पे विश्वास था, उन्होंने उसी तरीके से जवाब दे के हमारे विश्वास को कायम रखा है। And I am really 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 thankful. असली श्रद्धांजलि, और शायद वो आज जहाँ पे भी है, आज वो शायद थोड़ी शांति में होगा.
आता शेवट असंच म्हणावं लागेल की सिंदूर तो सिर्फ झाकी है, मेहंदी हल्दी के साथ धरती से पाक की विदाई बाकी है. Bureau report, Saam TV news.